आणि मित्रांनो, आपण उतरलो आहे तांदूळवाडीला. पाठीमागे तांदूळवाडीचं बस स्थानक आहे आणि आपला आजचा टार्गेट तो बघा तिकडे तांदूळवाडीचा किल्ला, तिकडे आपल्याला जायचा. तर चला फटाफट जाऊया. पावसाचं वातावरण आहे आणि आपण तिघेजण चाललो. इकडची घरं बघा मस्त आहेत एकदम, बघा गावचं फिलिंग, पूर्ण मातीचा आणि बांबूच्या काठींचा आहे. अशी घरं भारी वाटतात. अशी वाट आहे मस्तपैकी, दोन्ही बाजूनी वय आहे आणि त्यातूनही मस्तपैकी वाट आहे बघा. आणि पावसामध्ये ना हीच मजा असते, सगळीकडे एक ग्रीनरी म्हणजे हिरवा हिरवा असतं आणि वातावरण एकदम जबरदस्त असतं. गरम जाम होता, पाऊस अजिबात नाही, वातावरण हा पावसाचा.
पाऊस येवचा वाटता, वातावरण बनवता.
आणि आपण आता किती दिवसांनी फिरू घेतो. लास्ट आपलं ट्रॅक होतो कळसुबाई, त्याच्यानंतर फिरणे नाही की काय नाही.
3.5 महिन्यानंतर.
मयूरदादा इकडे. आणि वाट ना मस्तपैकी जंगलात ना चढाई या थोडी, आणि बरेच दिवसांनी बाहेर पडला म्हणजे फिरोक ट्रॅकिंग का, त्याच्यामुळे थोडीशी दम लागलो हा आणि गरम होऊ लागला. पाऊस येऊ का होतो आपला या का, जेव्हा जेव्हा मी फिरोक बाहेर पडले तेव्हा पाऊस गायब.
चला तर माका वाटतं पठारावरती इला, एक पठार लागता, तर त्या पठाराच्या थंय इला वाटता. हे बघा असे मध्ये मध्ये बोर्ड पण आहेत, किल्ले तांदूळगड. आता तुमका तांदूळ गडावर येवचा असत तर पहिला तांदूळवाडीत येवचा लागत आणि आपला टार्गेट त्या बघा जवळ इलेला, बस 15-20 मिनटं. प्लास्टिकच्या बॉटल आहेत ना ठेवलेल्या आहेत एकत्र करून, तर काय काय लोक आहेत ना तिकडेच फेकून देतात, तर ते आपल्या करूचा नाही. कसा वाटला रे?
अरे एक नंबर
काय एक नंबर
गड रे.
गडार अजून जायचा,
अरे मग चढू ना.
बऱ्याच दिवसांनी बाहेर काढलो आहे का. अजून तितकीशी पब्लिक नाही हा, कारण आज सुट्टीचा दिवस नाही, तर उद्या आणि उद्या जाम गर्दी होय तिकडे.
तुका काय बनवता येत नाही.
ह्यो थोडो पॅच रिस्की वाटता, बघूया आता किती रिस्की आहे तो.
इकडे लोक फूस तो बघ, तो फूस झाले मागे बघ, वरून बघ असं.
थोडी उभी चढाई आहे बघा, हे शॉर्टकट आहे वाटतं, आहे ना रे? शॉर्टकट आहे
हा चोर रस्ता.
ना मित्रांनो. पाठीमागचं दृश्य बघा कसलं खतरनाक दिसतंय ते. ही नदी आहे ती वैतरणा नदी, ही बघा.
कोणती तरी नदी घे. व्हिडिओ हल्ली असतात हा पुरी ना. माळकर आरामशीर ये, पाय बी सटकलो तर
काय काय नाही.
डायरेक्ट खाली स्वर्गाची चावली. जंगल बघ काय गंधा दिसतो. हा डुकरं काय रानमेंढ सगळं असतात त्याच्यात. हा चोर दरवाजा आहे भाई.
कंप्लीट, अर्धा मिशन कंप्लीट. ही पण रस्ता होतो माझ्या, हे पण वाट होती.
फिरून येत असतात.
आपलो 80% ट्रॅक पूर्ण झालेलो आहे. आता फक्त 10 मिनिटाचा बाकी आहे.
निम्मा झाला.
मोर आहे ना?
आणि मित्रांनो आहे ना पाव शिलो आहे बघा, बारीक बारीक. समोर बघा खतरनाक व्ह्यूज आहे. चुकीच्या रस्त्याने ला पण दृश्य खतरनाक बघूक भेटलेत. हे बघा, ॲडव्हेंचर शिवाय मजा नाही ना,
अजिबात नाही.
एका सांगायची गरज नाही, तू बेकार माणूस हा. चढोचा खै पण असू दे, चढणार बिंदास एकदम. मग केवढो कडो उंच असू दे नसू दे. वाट अशी आहे ना की पाय एकदा सटाकलो की डायरेक्ट खाली. हे बघा पूर्ण खाली निसटता या, त्याच्यामुळं चालताना शिस्तीत चालूचा, अजिबात घाय नाही काय नाही, आरामात. गवत बघा किती वाढलं आता, आपल्या छाती एवढा येता. हे सावकाश या.
गवतात हवायचा लक्ष्मण हलवायचा. हा, गवतात पण हलवायचा बघा.
10 मिनिटा 10 मिनिटा बोलून अजून गडावर नाही पोचलेल्या.
अर्धा तास झाला.
शॉर्टकटच्या नादात.
आणि फायनली मित्रांनो आपल्या तटबंदी दिसलेली आहे बघा किल्ल्याची. ही दी अर्धी बघा कडे.
हे पण रस्ता होतोय काय?
तर चला वरती जाऊया. असं वाटतं की आता आपण गडावर पोचला.
चल चल ये पुढे ये.
हे इथं पुढे.
आधी बघूया.
मित्रांनो गडावरती पोचला आणि हे बघा गडावरचं दृश्य, सगळीकडे मस्तपैकी हिरवगार झालं आणि इकडनं मस्तपैकी व्ह्यू बघा खतरनाकवाला. इकडे आहे इकडे ती वैतरणा नदी. आता किल्ल्यावरती फिरूया, बघूया काय काय आपल्या बघण्यासारखी वस्तू आहेत. तर मित्रांनो वरती गडावरती गेल्यावर आपल्या पहिलाच बोर्ड दिसलेला. तर ह्या साईड का ना 60 टाक्या आणि ह्या वाटेन जर गेलास तर महादरवाजा. तर आपण आता शॉर्टकटने येलो आहे ना ह्या साईडने असा. तर आता आम्ही काय करणार, पहिली 60 टाक्या बघून येणार आणि मग उतरताना महादरवाजातनं खाली उतरणार.
काय तर इकडे ये.
या गडावरती जास्त काही बघण्यासारखं नाही आहे. 60 टाकी आहेत पाण्याची आणि एक तलाव आणि बाल किल्ले वगैरे बघूयात पुढे. तर आधी पहिली आता आपण 7 टाकी बघूया. तर मित्रांनो ही ती 7 टाकी ही बघा.
1 2 3 4 5 6 7 8 आहेत रे.
8 कशी, 1 2 3 4 5 6 7, 7 बरोबरच.
हे बघ इकडे एक छोटा. नाही रे बाबू, हे बघ ना एक छोटा एक या. या बघ कोपऱ्यात एक या.
मग तेच मोजून 1 2 3 4 5 6 7, 7च.
1 2 3 4 5 6 7.
<laughs> तू ता सोडून परत.
या एकच आहे एवढा, या एवढा मोठा एकच आहे.
एका फक्त टाक.
या सगळ्या टाक्यांपेक्षा ह्या सगळ्यात मोठा टाका. आणि हे बघा, ना वरून पाणी येला ना की या टाक्यातनं पाणी या टाक्यात जाणार, ही दोन भरणार, त्याच्यानंतर बाकीच्या एका तकडनं हे केलेल्या वाट ती सगळी टाकी भरत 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 शेवटी ह्या भरणार.
सागर इकडे ना.
नियोजन बघा कसं आता. बघा हय 7 टाकी आहेत, थंयसूनच आपल्या वाटीच पकडून वरती येवचा थोडा आणि तलावाकडे. तर तलाव बघूया आणि परत याच वाटेन रिटर्न महादरवाजाकडे. चला 11:40 का गडावरती येला. आणि हे बघा तलावाच्या थंय आपण इलेले आहे. बघा आम्ही रूटमध्ये चेंज केला, तलाव बघला आणि तलावाच्या पुढचून थंयनाच बालेकिल्ल्याच्या तगडे चालला.
बालेकिल्ला.
हे बघा बालेकिल्ला या साईडला. सो चला बालेकिल्ले बघूया. तर मित्रांनो पुढे गेल्यावरती अजून आपल्या दोन टाकी दिसली आहेत.
हे माझ्या थांब ना जरा मार्कर.
ही बघा ही दोन टाकी आहेत. आणि वातावरण बघा कसला भारी झाला, पूर्ण धुक्यात धुक्या. हे बघा तर या टाक्याचं आहे ना उपासनेचं काम चालू आहे बघा. आणि आम्ही आहे ना इथे तलाव लागला ना पाठी, त्या तलावातला पाणी पिऊ घेतला. टाक्या जी 7 टाकी बघितली त्या टाक्यात पाणी आमका पिण्यायोग्य वाटला नाही, तर तलावात चांगला पाणी आहे आणि ह्या पण तलावात चांगला पाणी आहे, सॉरी ह्या पण टाक्यात पाणी चांगला. मित्रांनो फायनली आपण बालेकिल्ल्याच्या थंय इलेले आहोत. हे बघा पाठीमागे बघू शकता बालेकिल्ला आहे.
जय नारायण.
मित्रांनो, आपल्या पाठीमागे आता बालेकिल्लो आणि हे बघा समोर दिसतंय ती वैतरणा नदी आणि हा सगळा परिसर आहे तो सफाळे परिसर. या परिसरावरती नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे. बाल किल्ल्याची तटबंदी आणि हा एक बुरुजासारखा दिसता, मतलब बुरुजच असणार तो. आता आपण याच वाटेन असं खालती जाणार महादरवाजाकडे. किल्ल्याच्या मागच्या साईडने येला शॉर्टकटने आणि याकडे खालती आहे तो महादरवाजा. त्याच्यानंतर तुम्ही इलास ना की समोरच बालेकिल्लो. तर इथे खालती आहेत ना 7 टाके आहेत, हे बघा. तर आम्ही असे ह्या साईडने असे इला 7 टाके बघितला. त्याच्यानंतर तलाव, तलावाच्या नंतर तसे फिरून बालेकिल्ल्याकडे इला आणि आता थैसूनच असे या साईड का जाऊन महादरवाज्यातनं खाली उतरणार. म्हणजे जैसून आमची सुरुवात होऊ करी होती थंय आमचं एंड होणार. <laughs> चला, हे बघा, हेच खाली महादरवाजा आहे ना. आपण इलाव ना की ह्यो महादरवाजा, त्या महादरवाज्यातनं वर असे गेलास याकडे बालेकिल्लो आणि त्याच्यात या साईड का पाण्याची टाकी आहेत. आणि हे बघा, या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असा.
या देवता चांगला आहे. गोमुखी प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचलेलो आहोत.
जा खाली.
महादरवाजा.
महादरवाज्यातनं खालती चालला आणि वाट बघा एकदम डेंजर आहे. पावसामुळं अजून डेंजर झाली आणि पब्लिक अजून वरती येता. किती वाजले रे?
आता वाजले 1:15.
1:15.
बरोबर 3 तासात आपण खाली.
चला डायरेक्ट खाली जाऊन भेटू. खाली उतरलोय आता आपण आणि आता व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. तर जबरदस्त अनुभव होता आणि आपला पहिलाच चॅनलवरती व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटतोय, तर आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोण इला असतं चॅनल का सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.